डिझेल चोरीच्या घटनेतून पोलिसांच्या दादागिरीमुळे एक आयशर चालक आत्मदहनाच्या प्रयत्नापर्यंत पोहोचला. इंदोरकडून नाशिककडे जाणारा आयशर ट्रक गोदावरी हॉटेल नजीक असलेल्या भारत पेट्रोल पंपाजवळ पाचोरेवणी हद्दीत मुंबई महामार्गावर चालकाला झोप लागल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभा होता. चालक झोपी गेला असताना रात्री अज्ञात व्यक्तींनी त्या ट्रकमधील डिझेल चोरी केले. सकाळी हे लक्षात आल्यानंतर चालक नीरज मीना, राहणार मध्य प्रदेश, यांनी थेट पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र तक्रार नोंदवून घेण्याऐवजी पोलिसांनी उलटच सुनावलं, "तुझं डिझेल चोरी होत असताना तू काय करत होतास?" एवढंच नव्हे तर शिवीगाळही करण्यात आली. या अपमानाने संतप्त झालेल्या चालकाने थेट महामार्गावर आपले आयशर वाहन आडवे लावून आत्मदहनाचा प्रयत्न केला. गोदावरी हॉटेलसमोर गाडी आडवी लावून नीरज मीनाने अंगावर पेट्रोल ओतलं. अचानक महामार्गावर वाहनांची मोठी कोंडी झाली. शेकडो वाहनं थांबली आणि प्रवाशात घबराट पसरली. अनेक जण गाड्या सोडून सुरक्षित अंतरावर पळाले. या दरम्यान वाहतूक पोलीस सागर राऊत पेट्रोलिंगसाठी जात असताना त्यांनी प्रसंग पाहिला. त्यांनी परिसरातील युवकांच्या मदतीने चालकाला थांबवलं, हातातील माचीस हिसकावून घेतली आणि मोठी दुर्घटना टळली. चालक नीरज मीना यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की, "मी पोलीस ठाण्यात मदतीसाठी गेलो, पण पोलिसांनी माझ्या तक्रारीची नोंद घेण्याऐवजी मलाच दोष देत शिवीगाळ केली. चोरीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणूनच मी आत्मदहनाचा प्रयत्न केला. माझ्यावर अन्याय करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी," असेही त्याने सांगितलं. या घटनेतून एक मोठा प्रश्न उभा राहतो. महामार्गावर रोज डिझेल चोरी होत असताना पोलीस त्याकडे का दुर्लक्ष करतात? तक्रारदारालाच आरोपी समजलं जाणं योग्य आहे का? जनतेचे रक्षण करणे हे पोलीस यंत्रणेचं कर्तव्य आहे. मात्र अशा दादागिरीमुळेच डिझेल चोरीला प्रोत्साहन मिळत आहे, हे मात्र खरे.
नीचे आ, नीचे आ, नीचे आ, नीचे आ.
कोई मारेगा नहीं इसको.
इधर एक मिनट, आप इधर. यार, चुप ना रे, गाड़ी में.
अरे कुछ नहीं, माचिस, माचिस
माचिस दे, माचिस दे.
गांड में डाल दे.
माचिस दे, माचिस दे.
भाई साहब,
मी काय म्हणतो, गाडी घ्या साईडला.
इतना कैमरा नहीं दिखेगा, बाकी सब दिखता है. हम चूते हैं, पंप पे खड़ी करके हम सोए हैं. बाकी सब कैमरे चालू है, रोड का कैमरा बंद है. जब हमारा डीजल चोरी हो, कौन देगा? रात को 10 बज के 1 मिनट में मैंने गाड़ी खड़ी करी और 3 बज के 40 मिनट में उठा तो ढक्कन टूटा. सामने खड़ा है पंप.
नाही, गाडी घ्या साईड. चोरी होत राहते का?
चोरी होतच राहते.
दर टायमाला चोरी होत राहते.
5 मिनिटात खोली द्या, 5 मिनिटात.
म्हणजे चोरी होतच राहते का हो इथं?
होतच राहते.
चोरी होतच राहते का? हा हा.
रोडवर आहे ना, अवघड आहे.